निवडणुकीच्या निमित्तानं उभे असलेले राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार अतुल शेठ बेनके यांच्या प्रचार सभानिमित्तानं जमलेले ग्रामस्थ, महिला मंडळ आणि गौरीताई, आज आपल्याला बाकीचे हेवेदेवे सोडून आपल्याला अतुल शेठला कसल्या प्रकारे निवडून द्यायचे. अतुल शेठ आपल्या या हिवरे गावचा आधारस्तंभ आहे, त्याच्यामुळं कोणत्याही मागचा पुढचा विचार न करता अतुल शेठला चांगल्या प्रकारे निवडून द्यायचे, एवढी आपण कामगिरी चांगल्या प्रकारे वाजवायची. राहिले लाडक्या बहिणीचा विषय. लाडक्या बहिणीचा विषय म्हणजे अजितदादांनी लाडक्या बहिणींना प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये देण्याचं कबूल केलेलं आहे, परंतु अजितदादाचे जेवढे उमेदवार आहेत तेवढे निवडून आले तर आपल्या लाडक्या बहिणीला अजून सुद्धा ते पेमेंट वाढवलं जाईल असे अजितदादांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं इथून पुढे आपण सर्वांनी एक विचार करून अतुल शेठ बेनके यांना चांगल्या मतानं आपण निवडून द्यायचं. घरोघरी सगळ्यांना सांगून, गावागावात इकडे तिकडे प्रचार करून, सगळ्यांनी सहकार्य करून आपल्याला अतुल शेठला चांगल्या प्रकारे निवडून द्यायचं. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.